Nagpur शहरात इलेक्ट्रिक वाहनांना चालना देण्यासाठी nagpur महानगरपालिकेनं इलेक्ट्रिक व्हेकल सेल स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. या सेलमध्ये विविध विभागांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. ईव्ही वाहनांसाठी सकारात्मक वातावरण निर्माण करणं आणि आवश्यक सुविधा विकसित करणं हे या सेलचं काम असेल. इलेक्ट्रिक वाहनांसाठी नागरिकांमध्येही जनजागृती दिसून येत आहे. प्रदूषणामुळे नागरिकांमध्ये ईव्ही वाहनं वापरण्याचा कल वाढतोय. दरम्यान nagpur मनपानं सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. हा सेल नवीन चार्जिंग स्टेशनच्या निर्मितीवर तसंच अशा सुविधांच्या विकासावर लक्ष केंद्रित करेल, जेणेकरून ईव्ही वाहनांसाठी एक चांगलं वातावरण तयार करता येईल. सेलमध्ये मनपासह स्मार्ट सिटी, एन I T, Mahavitaran आणि आर टी ओच्या प्रतिनिधींचा समावेश असेल. शहरासाठी ईव्ही रेडीनेस आराखडा लवकरच तयार करण्यात येणार आहे. या अंतर्गतच वीस जानेवारी रोजी सिटी ईव्ही ॲक्सिलरेटर कार्यशाळा देखील आयोजित केली जाईल.